नमस्कार, Shreya's classes मध्ये मी आपलं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत वर्णमाला, ज्याच्यामध्ये आपण स्वर बघणार आहोत आज. ठीक आहे, आज स्वरांमध्ये आपण बोलूया स्वरांबद्दल. पूर्वी 12 स्वर होते, आपल्या बाराखडी म्हणायचो आपण. ठीक आहे, आणि आता त्याच्यामध्ये 2 स्वर ॲड झालेत. तर त्याच्या इंग्रजीच्या धर्तीवर ते ॲ आणि ऑ हा स्वर त्याच्यात ॲड केलेला आहे. त्याच्यानुसार आपण जे आहे आज स्वर बघूया. स्वर, त्याचं चित्र आणि त्या संबंधित काही शब्द दिलेत बघा. बघा, अ अननसाचा काही शब्द आहेत. अपवाद, अवतार, अहवाल, अबलक, अवकाश, असतात. हे जे शब्द दिले आहेत ते पूर्ण शब्द आपण आपल्या पाल्याला वाचून दाखवायचे आहेत, जेणेकरून त्याला हा जो अ आहे हा समजेल. आणि तुम्ही एक वर्कशीट पण बनवू शकता, ज्याच्यामध्ये जर अ स्वराविषयी सांगत असाल तर त्या वर्कशीटवरती तुम्हाला अचे खूप शब्द द्यायचे आहेत, इतर शब्दही दिले त्याच्यात मिक्स करायचे आहेत आणि अ या शब्दाला ओळखून सर्कल करायला सांगायचा. आपण एक अभ्यास देऊ शकतो मुलांना. लहान मुलं असेल तर याचा फायदा नक्कीच होतो, स्वरांची ओळख होते. ठीक आहे, बघा पुढचा स्वर आ, आई. आपासून सुरू होणारे शब्द बघा. आई, आज, आजी, आढी, आणि, आत, आता, आर, आबा, आत्मा, आम्ही, आरती. आणखी काही शब्द आहेत ते पण वाचून दाखवायचे आहेत. ठीक आहे, आपण जर पूर्ण शब्द घेत राहिलो तर आपल्या जो व्हिडिओ आहे तो खूप लाँग होईल, त्यासाठी आपण काही शब्द बघूया. बघा पुढचा स्वर ई, इमारत. चित्र दिलेलं आहे, चित्रांची ओळख पण होते यामध्ये. बघा ईपासून सुरू होणारे शब्द इजा, इत्य, इंद्र, इंच, इच्छा, इतर, इतका, इकडे, इतके, इंगळ, इंग्रज, इंग्लंड. ठीक आहे, आणि काही शब्द आहेत. ई इडलिंबू. ई पासून सुरू होणारे शब्द बघा. ईश, ईद, इडा, ईशा, ईर्ष्या, ईश्वर, ईस्टर, ईशान्य आणि पुढे काही शब्द आहेत. पुढचा स्वर आहे उ, उखडाचा. उ पासून सुरू होणारे शब्द बघा. उठ, उब, उच्च, उंच, उग्र, उंट, उक्त, उर्फ, उभा, उषा, उद्या, उंची आणि पुढे आणखी काही शब्द आहेत. पुढचा स्वर आहे उ, उसाचा. तर उ पासून सुरू होणारे शब्द बघा. ऊन, ऊत, ऊर, ऊस, ऊर्ध्व, ऊर्जा, उष्मा, उती, उर्मी, नऊ, मऊ, देऊ, खाऊ, बाऊ आणि पुढील शब्द.
ए एक. एपासून सुरू होणारे शब्द बघा. एक, एकी, एकक, एकच, एकटा, एकत्र, एकत्व, एकांत, एकता, एकदा आणि पुढे काही शब्द आहेत. ॲ. आता बघा, हा नवीन स्वर आहे त्यापैकी पहिला ॲ, ॲपल. ॲपासून सुरू होणारे शब्द बघा. Add, at, catch, man, match, jam, cat, bat, dam, gap, nap, bag आणि इतर काही शब्द. ऐ, ऐरणीचा. ठीक आहे, हे ऐरणीचं चित्र आहे. एक्सप्लेन करून सांगायचं आहे, कधी जुनी चित्र लक्षात येत नाही. ऐरण ही लोखंडाचं काम, लोहाचं काम पूर्वी व्हायचं, त्याच्यासाठी काम यायची. ठीक आहे, बघा ऐपासून सुरू होणारे शब्द ऐक, ऐट, ऐन, ऐका, ऐसा, ऐक्य, 80, ऐवज, ऐकत, एपत, ऐरण, ऐहिक आणि इतर काही शब्द. ओ, ओठ किंवा ओझेवाला. बघा, ओपासून सुरू होणारे शब्द ओस, ओक, औघ, ओठ, ओढ, ओट, ओळ, ओल, ओटा, ओला आणि इतर काही शब्द. पुढचा स्वर आहे अ. हा पण नवीन ॲड केल्यापैकी अ, ऑरेंज. ऑपासून सुरू होणारे शब्द बघा. Off, on, god, cot, top, call, hall, mall, ball, tall आणि इतर काही शब्द. मराठी स्वर औ, औषधाचा. बघा, औपासून सुरू होणारे शब्द औत, औष, औषध, औक्षण, औढणे, औदार्य, औरस, औषधी, औचित्य, औत्सुक्य आणि इतर काही शब्द. अम, अंबारीचा. पुढे अमपासून सुरू होणारे शब्द बघा. अंक, अंड, आंबा, अंतर, अंबर, अंकुर, अंगठा, अंतिम, अंदाज, अंगठी आणि इतर काही शब्द. आहा. बघा, अच्या समोर हे दोन डॉट आहेत, ते विसर्गाचे आहेत. विसर्ग आहापासून सुरू होणारे शब्द दिलेत. ठीक आहे, पुढे विसर्ग लागलेला आहे. अतः, दुःख, कुलः, पुतः, लाभः, वदः, कुलः, नगः, पूतः, सुरः, ज्ञानः, पुत्रः आणि इतर काही शब्द. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या स्वरांचा अभ्यास नीटसा करून घ्यायचा आहे. आणि जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, स्ट्रोक्सची प्रॅक्टिस करून ही जी स्वरं आहेत हे व्यवस्थित लिहायला शिकवायचे पाल्यांना. ठीक आहे, कंटाळा करतील बरीच लहान जर पाल्य असतील तर हात वळत नसतो त्यांचा. मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तसा प्रयत्न करायचा आहे. आणि ठीक आहे, तर व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.